नमस्कार सर्वांना, होम कुकिंग चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझ्या चॅनलवरती शेव भाजी रस्सा कसं बनवायचं ते दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला इथे खोबरं, सुकं खोबरं लागणार आहे. ते मी तुकडे करून घेतले आहे. थोडंसं कांदा लांब असा कापून घेतला आहे. थोडंसं धना, तीळ, आलं, लसूण, कोथिंबीर. तवा इथे गरम करायला ठेवला आहे. हा लोखंडी तवा आहे. तेल घातलं आहे. थोडं तेल घालून खोबरं आपल्याला इथे लाल होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. पहा असं त्या तेलातच आपण कांदा फ्राय करायचा आहे. कांदाही आपण लालसर असा भाजून घेणार आहोत. पाहू शकता लाल रंग आला आहे. त्यात आता आपण धना आणि तीळ जे आहे ते सुद्धा आपण फ्राय करून घेणार आहोत. हे पहा, दोन्हीही छान भाजून घ्यायचं आहे. हे पाहू शकता तुम्ही, छान लाल होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता आपण हे काढून घ्यायचं आहे. वाटण थंड झाल्यानंतर त्याला आपण मिक्सरमधून छानपैकी बारीक करून घेणार आहोत. हे असं मसाला वाटून झालेला आहे, इथं पाहू शकता. आपण यामध्ये कांदा लसूण मसाला, चवीनुसार चवीनुसार लाल तिखट, थोडीशी हळद, हिंग घालणार आहोत. इथे मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलं आहे एक ते दीड चमचा. त्यात घातलेला मसाला असा परतून घ्यायचा आहे छानसा तेल सुटेपर्यंत. तुम्ही पाहू शकता इथे मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. त्यात आपण आता कांदा मसाला, लाल तिखट घालून थोडीशी हळद, हळद घालून छान सर्व एकत्र करून छान फ्राय करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही मसाला छान परतून झालेला आहे, त्याला तेलही सुटलेलं आहे. यामध्ये आपण आता छान सुटलेला आहे तेल मसाल्याला. यामध्ये मी पाणी गरम करून ठेवलं होतं. रस्सा भाजी जेव्हा आपण करतो तर त्यामध्ये आपण नेहमी गरम केलेलं पाणी टाकायचं आहे, त्याने छान रंग येतो. हे पाहू शकता, आपला रस्सा असा छान तयार झाला आहे. हे पाहू शकता तुम्ही. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. उकळी आलेली आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तयार आहे आपला शेवभाजीचा रस्सा. यामध्ये आपण शेव टाकून कांदा, कोथ लिंबू टाकून आपण सर्व करू शकतो. चपाती, भात किंवा ब्रेड, पाव याबरोबर आपण याला सर्व करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. एन्जॉय.